वाय टाक डाळी बिडी दोन फटाके फोड.
हे बघ थंय ह ताटा.
तू दिवेश मारणार
पहिल्या पहिल्या ते उचलून खाली
माझी काय माका पुराक ना.
भटार नाही मारूचे गप्पा.
खाली ठेवायचं.
ए आज लग्न केली कोणतरी नवीन माणूस. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आमच्याकडे तुळशीची लग्नात तर सगळ्या घरांकडे जोरदार तयारी चालली आहे आणि आमच्या तुळशीची पण तयारी झाली आहे. तुमका मी दाखवतो आहे व्हिडिओत. तर आपल्यासोबत आज लीना, अमृत आणि पण आहेत. गेल्या वर्षी मम्मी वगैरे होती, आता ती काम करतात घरात थोडं. तर चला तर मग भेटूया पुढे आणि आपल्या पोहाच्या देवळात पण जाऊचा, तुळशीचं लग्न लावू. चला तर मग जाऊया आणि नंतरची पण मजा मस्ती काय काय ते बघूया. चला तर मग भेटूया पुढे. समोर नाही रांगोळी काढलास ती.
पाठ.
ऊस झगझगता बघ आता ह्या लावलाय.
मस्त.
मग
आमची रांगोळी पण घे.
घेत काढते ना, एवढंच काढलंय, फक्त फुलं काढली ती.
आणि खाली पण काढलं, पाऊस पडतो.
ते तर आहे. गेल्या वर्षी अमृता मम्मी होती ना आपल्यासोबत, आणि आता ह्या शॅम्पूला होळी. ही आमची होकाल बघा, ही बघा.
हा नवरदेव आहे बघा.
शॅमी नाही पप्पा. हा लाईट लागली. झाली रांगोळी काढून? काय काढताय आता?
झालं.
काय काढताय?
स्वस्तिक काढायचं इथे. पिवळ्याने लाल कोणत्या कलरने काढू? व्हाईटनेच काढणार तर रेडने काढ. रेड नाही आहे पण.
रेड नाही.
रेड नाही.
अकडेपर्यंत काढ, अकडेपर्यंत. इकडे पण. हा काय? हा हे लग्नांका साडी नाही घालूची.
तुझे लग्न घालीन ना आता.
पंत्याने लावू काय होते? तोंडान बोलला झालं नाही. हानू हसतो का नको?
ए असंच काढले तिथे पण.
नाही काय या हे काय चिमटे चिमटे नाही ते एकदाच नाही ना.
मी पण काढते ना अमृता. एका चिमटे काय येत नाही हा.
झालं.
ए काय?
आमची तयारी झाली हा.
ह्याच्यात काय काढ, उशी काढ.
हे बघ फेकताच खायचे ते रांगोळी.
तिकडून ये, तिकडून.
कामना पूर्ती जय देव जय देव. रत्न खचित भरा गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया जय देव जय देव जय मंगल दर्शनाचे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
सावधान.
सावधान मंगल मूर्ती प्रसिद्धार्थ गणपती त्या पुण्यनगरीमध्ये कसबा गुपचुप मोती बागी चिमण्या चार रचना जाऊ दे सारस बाग तळ्यातला गणपती त्याच्या पुढे दशभुजा आठवा उंबर दगडूशेठ गणपती कार्यास बोलवी सदा सुमूर्त सावधान.
सावधान.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मरणं विनायकमणं चिंतामणिं थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांगण संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं सुमुहूर्त सावधान. तदेव लग्नं सुदनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते दीर्घस्वरामि सुमुहूर्त सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी
फिरो फिरो.
अक्षर
नर्मदा
शूटिंग के
कावेरी शरयू महेंद्र तनया
जा पुढे जा.
चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याताश्चया गंडकी पूर्ण पूतजलय समुद्र सहित
नाही इली. तिकडे मंडळी दाखव.
लक्ष्मी पदे मंगलम सुमुहूर्त सावधान. तदेव तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मी पते ते दीर्घस्रामी सुमुहूर्त सावधान.
पुढे बघ रे. अरे असं काय ते घेऊन येईल नुसते.
माणसं काय देतात?
वाजो.
आज मंडळी कमी आहे रे यंदा. दोन आण. ए नानाला पण दे, दोन दे. पिशव्या ना जाऊ ना माका एक आणि तुमका. मग तुम्ही पिशव्या नाही घेणार अशीच जातला? चुरमुरे काय घेतला? पागल. हा पाऊस आणि चक्रा होती घरात. गट्टे संपले. अरे बाबा नाही आणलंय रे, फटाकडेच नाही आणलंय. ए आर्यन चल एक बेस घेऊन या. आईस्क्रीम आईस्क्रीम संपू नको. ए घेऊन जाऊ का आता? एक एक काय टाकताय?
सगळं एकत्र टाकू.
एवढ्या टायमाने एक फोडणार काय तो फुटता की ना?
हळूहळू मंडळी येता बरं झाला सुटले.
बाहेर टाक, बाहेर टाक. दाढी बिडी दम फटाके फोड. हो काय आला रे, सकाळच झाला.
नाना ना वरती ठेवलेला खाली ठेवा. पानात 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 ताटात
ओके झाली.
पुढच्या
ते बघ थंय ह ताटा.
तू तुझं मारणार
पहिल्या पहिल्या ते उचलून खाली ठेवा.
माझे काय माका पुराक ना.
खाली ठेवा
भटार नाही मारूचे गप्पा.
ताट नाही, फक्त तेवढाच ठेवा ते चुरमुर पान.
बघ हो देडो हा
रेडो.
ए आज लग्न केले कोणतरी नवीन माणूस. होय ते ए दगड काय रे?
दूत सावध रामो राजा मणि सदा विजयते रामो रमी शंभजय रामे रामेतानिशाचरचमू रामाय तस्मै नमः.
बोला.
रामान्नास्ति परायणौ परतरौ
लाजता बोल, लाजता मम्मी लाजता.
रामस्य दास्योऽस्म्यहं
तुळशीचं लगीन आहे मम्मी तुझा नाही.
रामे चित्तलय सदा भवतु मे. हो राम
सावधान.
अनंत देव लक्ष्मीपते ते त्रिवस्रामी सुमुहूर्त.
घराला आईस्क्रीम कमी कमी झालेली सपली चारच राहून गेली. पाठी बघ काय पोर बघ पाठी.
काय लावलं ना टायमर लावले कोणी?
हे कलर मारलेलो असं काय गेलं ना, गेलो कलर, पाऊस पडलो.
काय नसतं.
ए अजित मंडळी
चला चला
चला जरा खाऊ घे चला.
चला चला
उपर ना, उपर ना काय
त्या काय ह्या ह्यांच्या करायचं थांबा.
थांब. अरे ते आता झालं तुझं उपर ना. गोटू अण्णाला ए टोपी पडली. ए गोटू अण्णा काय तो
ए बघा ए
चला आमच्या आमच्या पिशवीत द्या
किती हो? एक की दोन?
दोन
पुढे चल, पुढे चल.
लाडू टाकायच्यात.
लाडू
चला चला घ्या पुढे. हा हा उपर ना जर खरं तुझा घेऊन पाय बिय तर टाकतात. ए बाबा ए ए भारी या अंगा बिगर उडवतो रे हे तो केरो अंगावर उडवता आर्यन.
माझ्या अडकान
अब अब लिना फोटो टाकू घे.
एकदा ना मला एकदा उलटा.
अब काय केलं मी
हे काय लावतं गणू तकडचं लावा लोक काय काय लावता.
आर्यन
ए ए ए
तो झाला सपला
थांब, नाही झाला. आम्ही शेवट तिथे आमची बंद होता.
नाही मेले
म्हणता.
तिघा नसते ते तिघांचे लय गरजे तो लागतं.
ए दे लाडू. हे पप्पांचे पण दे बाबा.
झाला.
अजून तीन.
सावधान.
या कुंदेन्दु तुषारहार धवला या शुभ्रवा श्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिः देवैः सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती.
सस्पेन्शन नवरा नंतर दाखवणार.
निःशेष जाड्यापहा मुहूर्त सावधान. देव लग्नं सुदनंत देव ताराबलं चंद्रबलं लक्ष्मीपते ते दृगस्मरामि सुमुहूर्त
सावधान. चला आणा पिशी आणा.
जेवल्याशिवाय जाऊ नको.
जोरात सांग, जोरात सांग, जोरात सांग, जोरात सांग. नाही नेला असतं. बाबा घमालीला घमालीला
भात वाढूचा कमी.
लाजता बघ काय. अरे व्हिडिओ चालू आहे, लाजता बघ. अरे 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 लाजली बघ, लाजली बघ, लाजली बघ, हसली बघ. सूरज चव्हाण झाला माहिती ना.
झपूक झपूक.
बाबा तांदूळ मारतोस बघ. गो.